थेंब टपकेल तेच वर्मी वॉश. या पद्धतीनं ते डिकम्पोजर तयार. असं झालं तर समजून जायचं हे डिकम्पोजर तयार झालं.
हे एन्झाईम टॉनिक आहे.
Enzyme tonic.
हे ह्युमिक ऍसिड आहे.
हे ह्युमिक ऍसिड.
तर आज आपल्यासोबत आहेत भानुदास होणारे. तर भानुदास भाऊ, किती वर्षापासून तुम्ही गांडूळ खत बनवताय?
6 वर्षापासून. 6.
ज्यावेळी आपण आता बायो फर्टिलायझर मार्केटमधून परचेस करतो तर त्याची किंमत ही किती असते तुम्हाला स्वतः माहीत असेल. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं आहे की ते जैविक खते त्यांच्या घरीच बनवत आहेत, त्यांच्या लॅबमध्ये ते इथे बनवतात, त्याचा ते स्वतःच्या शेतीसाठी वापरही करतात व ते दुसऱ्या शेतकऱ्यांना पुरवतात सुद्धा. आता आपण त्यांची ही जी जागा आहे, ज्या जागी ते जैविक खते व गांडूळ खताची निर्मिती करतात, ही जागा पाहूया. आणि हे तुम्ही सुद्धा करू शकता, हे शक्य आहे, परंतु याच्यासाठी भरपूरसे कष्ट घ्यावे लागतात. मागच्या 6 ते 7 वर्षापासून ते निरंतर या कामात आहेत व त्यांचा त्यांना किती लाभ झाला याबद्दलही या व्हिडिओमध्ये आपण समोर त्यांना विचारू. हे गांडूळ खत आहे.
गांडूळ युनिट.
तर भानुदास भाऊ, किती दिवसाचा युनिट आहे हा?
म्हणजे हे आता टाकलेलं हे पुरं 45 दिवस झाले या बेड टाकून. तो बेड आता टाकलेला आहे तिकडं.
हा बेड 45 दिवसापासून, म्हणजे 45 दिवस झाले याला टाकायला.
हा.
आणि तो बेड ठीक आहे.
आता सध्याला टाकलेला आहे.
तर आता जर समजा एखाद्या शेतकऱ्याला गांडूळ खत विकत घ्यायचा आहे एखाद्या माणसाकडून, तो घरी बनवू शकत नाही, त्याच्यामध्ये काहीतरी लिमिटेशन्स आहेत किंवा अडचणी आहेत, तर गांडूळ खत विकत घ्यायला तो गेला, त्याला गांडूळ खताचे महत्वही पटले, तर तो कसं ओळखेल की हे दिल्या जाणारा खत ओरिजिनल गांडूळ खत आहे?
ओरिजिनल गांडूळ खत आहे.
ते कसं तपासता येईल त्याला?
बिलकुल सांगतो मी तुम्हाला, गांडूळ खत दाखवून देतो. हे जे गांडूळ खत आहे अशा प्रकारे जर तयार झालं तर त्यालाच ओरिजिनल गांडूळ खत म्हणतात. या तुम्ही इकडे हे पहा, हे जे गांडूळ खत आहे आता हे तुम्ही पहा बिलकुल, आता याच्यावर पाहून घ्या, बिलकुल दाणेदार गांडूळ खत तयार होईल आहे. हे बिलकुल चहापत्ती सारखं, बिलकुल असं बिलकुल याच्यासारखं गांडूळ खत तयार व्हायला आहे. आणि हे जर अशा प्रकारे जर गांडूळच्या पोटातली विष्ठा जर असली तरच गांडूळ खत म्हणल्या जाईल. आता याच्यात भरपूर प्रमाणामध्ये गांडूळ आहे, त्याची अंड्यांची संख्या आहे, त्याचे बारीक पिलं सुद्धा आहेत.
जे गाळ असते किंवा गाळाची जी माती असते, कुठेतरी तिचाही कलर समजा या प्रकारचा असतो का?
हा, गाळाची माती वजनदार असते आणि गांडूळ खत हे हलकं असते, बिलकुल हलकं तर असते.
म्हणजे माती आहे की गांडूळ खत आहे हे तपासाचा एक वजनाच्या आधारे सुद्धा आपण पाहू शकतो.
वजनाच्या आधारे सुद्धा तपासू शकतो. गांडूळ खताची तपासण्याची हेच नाही, गांडूळ खत मी तुम्हाला दाखवून देतो. गांडूळ खत बिलकुल एकदम हलक्या तर आहे, बिलकुल हलकं असते याच्यासारखं. आणि गांडूळ खत बिलकुल चहापत्ती सारखं असते, आपली चहापत्ती. आता हा बेड पाहून घ्या तुम्ही. या बेडमध्ये गांडूळ खत किती एकदम हे या प्रकारे गांडूळ खत आहे.
तुम्ही हातात घ्या, गांडूळ खत एकदम चहापत्ती सारखं, चहापत्ती सारखं. हे पाण्याच्या गिलासात सुद्धा टाकलं तरी नाही पाहिजे.
हे हलकं आहे.
बिलकुल एकदम चहापत्ती सारखं.
म्हणजे एवढी माती जर आपण हातात घेतली तर तिचं वजन याच्यामध्ये तफावत आहे.
आणि याचं वजन 1 क्विंटल गांडूळ खतामध्ये 3 पोतळ्या भरतात. 40 किलोची समजा याची पोतळी 3 किलो, एका क्विंटल मध्ये गांडूळ खताच्या हे नाही 50 किलोची पोतळी भरत नाही, वजनाला हलकं असते हे गांडूळ खत.
आता मी तुम्हाला सांगतोय, मी एक कंपनीचं आपण नाव नाही घेणार, त्यांचा एक बायो फर्टिलायझर आहे पोटॅश, पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया त्याच्यामध्ये, तर त्याची किंमत जवळपास 750 रुपये आहे. 50 किलोची की 45 किलोची ती बॅग असते. आता इथे आपल्याला माहिती आहे की प्युअरली बायो फर्टिलायझर काय म्हणतो आपण त्याला, गांडूळ खत आहे.
गांडूळ खत आहे.
ठीक आहे. आता हे जे व्हर्मी कंपोस्ट ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतात, समजा आता 50 किलो व्हर्मी कंपोस्ट जर एखाद्या शेतकऱ्याला घरी बनवायचं असेल तर त्याला जवळपास किती साधन लागेल?
त्याला साधन काहीच नाही. हा जो बेड आहे हा बेड विकत गेला, हा 2500, 2200, 2100 रुपयापासून बेड भेटते. हा जर बेड नाही बी घेतला, आता तुम्ही इकडे पाहू शकता हे खाली आहे, खालचं पूर्ण बेड हा खाली आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
याच्यामध्ये गांडूळ खत बी तयार होते, बीज बी तयार होते, सगळं. तर गांडूळ खत एकदम चांगल्या पद्धतीनं तयार होते. एका शेतकऱ्याला जर गांडूळ खत तयार करणं असेल तर एका बेड पासून किमान त्याचे पूर्ण 5 एकराले शेत, 5 एकराले खत बसीन एवढं गांडूळ खत तो तयार करू शकते.
एका बेड पासून?
एका बेड पासून अवघ्या 3 किलो गांडुळाईमध्ये.
3 किलो गांडूळ.
बिलकुल एका बेडले 3 किलोच गांडूळ लागतात. आणि तेच नाही, गांडूळ खताची किंमत फक्त एवढंच की रसायनासारखी त्यांनी किंमत त्या खताची केली पाहिजे. हे गांडूळ खत रसायनापेक्षा अमृत आहे, अमूल्य आहे. म्हणजे खूप काही याची जर केलं तर याच्यामध्ये खूप काही गुणधर्म खतामधले पाहिजे ते नत्र, पोटॅश, पाला जे पाहिजे ते अप्रतिम आहे.
सपोज जर एखाद्या शेतकऱ्याला वर्मी कंपोस्ट किंवा गांडूळ खत बनवायचं महत्व तर पटलेलं आहे, ठीक आहे, परंतु तो बनवू शकत नाही, त्याच्याकडे साधन किंवा वेळ नाही आहे, अशा याच्यामध्ये त्याला आता गांडूळ खत परचेस करायचे आहे, तर तुमच्याजवळ जे बनलेलं गांडूळ खत आहे ज्याच्यामध्ये जवळपास एका क्विंटलमध्ये 3 ते 4 बॅग्स भरतात, तर तुम्ही कशा रेटने ते इथून देता?
मी सर, मी देत असताना प्युअर गांडूळ खत म्हणजे गांडूळ खतच देतो, तर मी हे 1200 रुपये क्विंटल देतो.
1200 रुपये क्विंटल.
600 रुपये बॅग, बिलकुल.
600 रुपये बॅग.
बॅग 50 किलोची ते पूर्ण त्याच्यामध्ये हे देतो, तर बिलकुल चहा पत्तीच गांडूळ खत देतो.
म्हणजे जर एखादा कास्तकार तुमच्याकडे गांडूळ खत न्यायला आला तर त्याला इथलंच गांडूळ खत देण्यात येईल?
बिलकुल इथलंच, बाकीचं नाही, अवांतर दुसरं मटेरियल त्याच्यात येणारच नाही. तो त्याच्या घेतल्यानंतर तो पूर्ण समाधान झाला पाहिजे त्याच्या शेतीला. मला गद्दारी शेतीशी करणार नाही.
ठीक आहे. आतापर्यंत किती लोकांना तुम्ही गांडूळ खत दिला असेल बरं?
मी आतापर्यंत भरपूर, मी किमान 20-25 टन गांडूळ खत विकलेलं आहे.
20-25.
आणि अजून विशेष म्हणजे मी पूर्ण गावामध्ये सुद्धा भाजीपाला शेतकरी माझ्याजवळ खूप आहेत, 1 क्विंटल, 2 क्विंटल, 3 क्विंटल, 4 क्विंटल असे नेणारे. कारण की यवन की 50 किलो पासून खता मी चिल्लर विक्री सुद्धा इथं करतो गांडूळ खताची.
गांडूळ खताची.
आणि किचन टेरेस गार्डन त्यांना सुद्धा मी 1-1 किलोची पॅकिंग करून ते सुद्धा देतो. हे 12 बाय 3, 4 फूट देतो. हे पहिले खत वलं करून घेतलं, पूर्ण खत वलं केल्यानंतर पहिले केर कचरा कुंजेल शेणखत, नंतर खाली जाळा केर कचऱ्याचा थर टाकला, त्याच्यावर कुंजेल शेणखत टाकलं, नंतर पूर्ण असं पाला पाचोळा टाकत टाकत तो बेड पूर्ण वला करत भरत घेतला. भरल्यानंतर त्याला 10 दिवस कंप्लीट, 10 दिवस कम्प्लिटली 10 दिवस त्याला थंड वलं केलं. वलं करून घेतल्यानंतर ते पूर्ण थंड झाल्यावर वरतून गांडूळ सोडून दिले. याच्यामध्ये 3 किलो गांडूळ मी सोडून दिले.
10 दिवसानंतर?
10 दिवसानंतर. लगेच गांडूळ सोडणं गरज नाही गांडूळ, कारण गांडूळ हे सेन्सिटिव्ह जात आहे, त्याच्या शरीरामध्ये हड्डीच नाही तर ते हड्डी तो उष्णता सहन करू शकत नाही गरम. याच्यामध्ये खतामध्ये हीट तयार होते, हीट.
असं.
तर त्या हीट म्हणजे जिथं तो गरम म्हणजे तिथं गेला तिथं तो मरून जाते. त्याला पाहिजे थंड.
थंडावा पाहिजे.
थंडावा पाहिजे. ज्यावेळेस ते थंड झालं त्यावेळेस मी त्याच्यात गांडूळ सोडून दिले आणि आता गांडूळ खत पूर्ण तयार झालं. आणि गांडूळ हा जे गांडूळ बेड आहे हा पुरेपूर तयार होत नसतो. हा जेवढं झालं तेवढं हे काढत अशा पद्धतीनं घ्यायचं, जेवढं झालं तेवढं अशा पद्धतीनं घ्यायचं आणि हे गाळून ठेवत राहायचं. याला गांडूळ म्हणते. पुरेपूर पूर्ण हे म्हणजे पुरेपूर आतमध्ये पूर्ण एक एक खट्ट्या एक साईज होत नाही, त्याला टाइम लागते. मग तिथं गांडूळ कमी पडतात, गांडूळ त्यातले जे पैदा होतात ते दगावतात सुद्धा. पुरेपूर जर बेड व्हायची वाट पाहिली म्हणजे आपण त्याची जर पुरेपूर एक खट्ट्याच बेड जर पूर्ण तयार होऊ दिला तर त्याचे आपली नुकसान आहे.
असं.
हा, जे जेवढं तुम्ही तयार होईल तेवढं तेवढं तुम्ही याच्यातलं काढत राहा. याला किमान आता जास्त नाही, याला 45 दिवस लागले, एक महिन्यात कम्प्लीट.
आता तुमच्याकडे तुम्ही 3च किलो गांडूळ टाकले होते याच्यात.
मी 3 किलो गांडूळ टाकले. आता गांडूळ खत तयार व्हायला किमान एक महिना लागते. ते तर टाकले त्यापासूनच सुरुवात चालू होऊन जाते खाणं. 15 दिवसात तुम्हाला म्हणजे तेवढ्या त्या 4-5 दिवसात तुम्हाला खाणं चालू करून देतात. नंतर पूर्ण जर ते एवढ्या पद्धतीनं तयार करायला पूर्ण हा बेड एक खट्ट्या तयार होत नाही. याला पूर्ण काढण्याकरता किमान 2 महिने लागतात.
2 महिने लागतात.
बिलकुल कम्प्लीट.
पण या 2 महिन्यामध्ये या बेडमध्ये तरी किती किलो गांडूळ बनत म्हणजे गांडूळ खत बनत असेल?
गांडूळ खत आपण खत टाकलं त्याप्रमाणे आता गांडूळ खत बनतेच, पण गांडुळाचे याच्यामध्ये किमान 7 ते 8 किलो गांडूळ तयार होतात.
म्हणजे 3 किलोचे 6 ते 8 किलो पर्यंत गांडूळ त्याच्यात तयार होतात.
8 किलो गांडूळ तयार
की तुम्ही या बेडमध्ये आता बनवत आहात. ही ही पद्धत तुमची भरपूर जुनी आहे.
जुनी आहे.
ओपन स्पेसमध्ये इथं कोणताही प्रकारे या प्रकारचा आपण कव्हर घेतलेला नाही आहे.
ओपन स्पेस.
जसा आपला पालापाचोळा शेण शेण येत आहे तसं आपण यात टाकत आहोत. आपल्या इथेच गांडूळ आहेत, ते त्याच्यावर कारवाई करतात आणि गांडूळ खतात त्याचं रूपांतर करतात. ही पद्धत आणि ही पद्धत यापैकी चांगली पद्धत कोणती राहील?
आता छोट्या मोठ्या शेतकऱ्याला ही पद्धत चांगली आहे.
ही पद्धत.
बिलकुल, म्हणजे छोट्या का प्रत्येक शेतकऱ्याला हेच पद्धत चांगली आहे हे बेड. आता माझा एक असं आहे की या ठिकाणी मला जास्त बेड न लावता म्हणजे गांडुळाचं जास्त प्रमाणात गांडूळ अशा बेडवर जास्त वाढतात. हा मास 6 वर्षाचा आहे.
म्हणजे याच्यात त्यांची पैदाइश किंवा मल्टिप्लिकेशन फास्ट होते.
फास्ट होते, फास्ट होते.
नैसर्गिक राहिलं तिथं याच्यापेक्षा जर तुलना केली दोन्हीमध्ये तर.
नाही सर. याच्या तुलना केली तर याच्यापेक्षा हे चांगलं बेस्ट आहे.
आपण हे जे वापरलेलं आहे ते स्पेशली सावलीसाठी वापरलेलं आहे की दुसरं काही कारण आहे?
हा, मेन म्हणजे सावली करता वापर गांडूळ.
गांडुळांसाठी. ठीक आहे. आता याच्यातून म्हणतात व्हर्मी वॉश सुद्धा बनवता येतात.
बिलकुल. वर्मीवास एक तुम्हाला दाखवतो, हे या पद्धतीनं बनवतो. जे हे खरं वर्मीवास.
ठीक आहे, हे थेंब थेंब येत आहे.
बिलकुल, जे थेंब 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 टपकेल तेच वर्मीवास.
असं. शेतकरी बंधूंनो, व्हर्मी वॉशला कोणतीही एक्सपायरी डेट राहत नाही आणि व्हर्मी वॉश एक प्रकारचं उत्तम टॉनिक आहे असं याच्याबद्दल सांगण्यात येतात. तुम्ही व्हर्मी वॉश घरच्या शेतासाठी वापरला असेल तर
प्युअर प्युअर पूर्ण शेताले, निंबूच्या फळबागाले वर्मीवास वापरलं, हेच नाही तर फवारणी करता बी एक नंबर अप्रतिम रिझल्ट, ड्रिंचिंग करता बी अप्रतिम रिझल्ट, तेच नाही तर फवारणीमधून थोडं कीटकनाशकचं सुद्धा काम करते एवढं. हा, आणि म्हणजे ते एक खूप जबरदस्त टॉनिक आहे. याच्यामध्ये सगळे जे गांडूळ खतात जे गुणधर्म आहेत तेच गुणधर्म याच्यातून सुद्धा जमिनीले आणि पिकाले भेटतात.
तर त्याच्यानंतर आता आपण समोर चालूया. इथे भरपूरशा गोष्टी आहेत अजून पायासारख्या.
आता याचे आपण गांडूळ खताचे पूर्ण ते त्याच्यावरती सगळं लिहून ठेवलेले आहेत.
गांडूळ खताचे हे घटक आहेत.
घटक आहेत, पूर्ण घटक आहेत.
ओके, स्फुरद आहे, पाला आपलं, त्याच्यानंतर पालाश आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, त्याच्यानंतर नत्र आहे त्याच्यामध्ये आणि गांडुळांची.
सगळे दुप्पट आहेत.
ठीक आहे, ठीक आहे. दुप्पट, 10 पट, 12 पट, चौपट आणि चौपट असं.
चौपट.
समोर चालूया, अजून पाहूया आपण. इथे पायासारखं भरपूर काही आहे. अंदाज
हे गांडूळ खत तिथून बनलेलं, गाळून चालणीनं गाळून घेतलेलं हे आपलं गांडूळ खत सेम ते त्याच पद्धतीचं.
हे तिथून बनलेलं, मग असं. वजनात हे बिलकुल हलका आहे.
हलका आहे ते.
हे काय आहे?
Decomposer, Waste decomposer.
Waste decomposer. ठीक आहे.
हे वेस्ट डिकम्पोजर आपण एकदम चांगल्या बॉटल पासून तयार केलेलं आहे. हे वेस्ट डिकम्पोजर बनवण्याकरता हे 300 लिटरची टाकी आहे.
300.
300 लिटरच्या टाकीला एक बॉटल वेस्ट डिकम्पोजर आणि 3 किलो गुळ.
3 किलो की काय सांगितलं पुन्हा?
बॉटल डिकम्पोजर, स्वच्छ 300 लिटर पाणी, एक टाकी, त्याच्यामध्ये आपण 3 किलो गुळ टाकला.
डिकम्पोजर, पाणी, एक टाकी. 3 किलो गुळ.
तो गुळ टाकला, नंतर काडीच्या साहाय्याने हे लिक्विड हे त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. टाकून दिल्यानंतर ते ढळून घ्यायचं. ढवळून घेतल्यावर आता आपल्याजवळ रोजच्या दिवसाले ढवळ्या कर, समजा ढवळ्याला टाइम नाही तर मी त्याच्याकरता फिश पॉट मधली मशीन लावली.
ही मशीन ही ढवळ्याचं काम करते का?
बिलकुल. ढवळ्याचं काम करते आणि एअर संकुलेशनचं काम करते.
असं म्हणजे याच्यात
पूर्ण ढवळणी होते आणि एअर संकुलेशन बी भेटते त्याला. तर एक बिलकुल.
दोन्ही होते.
तर हे आता तुम्हाला मी त्यातलं आपलं डिकम्पोजरचा कलर आणि ते दाखवून देतो.
या पद्धतीनं ते डिकम्पोजर तयार होते. असं झालं तर समजून जायचं हे डिकम्पोजर तयार झालं.
ठीक आहे. आता याचा वापर कसा करता येईल?
हे आपण ड्रिंचिंग, फवारणी,
फवारणी.
फवारणी केल्यानंतर तेच नाही तर एका एकराले जर ड्रिंचिंग मधून 1000 लिटर दिलं तर तुमचं म्हणजे खूप काही केर कचरा असेल ते कुंजवण्याचं काम करते, खत लागायचं ते.
एका एकरात 1000 लिटर. नाही, हे प्युअर 1000 लिटर की याच्यातून जे बनते ते 1000 लिटर पाण्यात?
नाही नाही नाही, प्युअर 1000 लिटर सोडा ना, याला तर असं काही नाही.
प्युअर 1000 लिटर.
हे तर एका डबीपासून मल्टिप्लाय होते. 1 लिटर नेलं तुम्ही, 1 लिटर पासून 200 लिटर तयार होते 10 दिवसांनी. 200 लिटर झालं ते 300 लिटर, 1000 लिटर, 500 लिटर, तुम्हाला जेवढं बनवल्या जाईल त्या पद्धतीनं तुम्ही प्युरिटी करून ते व्यवस्थित बनवा.
असं म्हणजे 10 दिवस लागतात का?
हा, 10 दिवस मिनिमम 10 दिवस लागतात. तुम्ही 500 बी लिटरची टाकी घेतली तिलाही 10 दिवस लागतात, मल्टिप्लाय व्हायला 10 दिवस तर लागतात.
ठीक आहे. आणि प्रत्येक पिकामध्ये आपण वापरू शकतो.
प्रत्येक पिकामध्ये, प्रत्येक पिकामध्ये याचे बी अप्रतिम रिझल्ट आहे, साईड इफेक्ट काहीच नाही.
याचे काही साईड इफेक्ट नाही समजा. जसे केमिकलमध्ये राहतात, एक्सपायरी डेट राहते, जर एक्सपायर झाला तर?
याची एक्सपायरी डेटच नाही.
ठीक आहे, जैविक आहे.
याची एक्सपायरी डेट कशी नाही, तुम्ही याची एक्सपायरी डेट एक तुमच्या हातावर आहे. तुम्ही जेवढी प्युरिटी म्हणजे तुम्ही जेवढी याची काळजी घेसाल, काळजी म्हणजे काही अशी भलकची म्हणजे खूप काही मोठी काळजी घेणं नाही पडत. फक्त एकच आहे, अवांतर बॅक्टेरिया याच्यात पडू देऊ नये.
दुसरे.
दुसरे त्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं झाकून ठेवणे, गोंदपाटाने झाकून ठेवणे. ज्या शेतकऱ्याचं हे नाही त्याने ते टाकीले एखाद्या गोंदपाट्याने बांधून ठेवूनही दिलं तरी चालते रोजच्या दिवसात, पण रोज सकाळ संध्याकाळ ढवळून घ्या.
असं.
10 दिवस. हे
त्याच्यानंतर
आपण S9 culture आणि हे आपल्या जे पूर्ण पिकांचं म्हणजे फळांचं एन्झाईम टॉनिक ते तयार केलं, ते कसं मी ते दाखवून देतो तुम्हाला.
असं हे एन्झाईम टॉनिक आहे.
एन्झाईम टॉनिक सारखं
आपले जे फळं असतात त्या फळाच्या ह्याच्यातून बनलेलं.
बिलकुल. डाळिंब, चिकू, केळाचे फत्र, अजून संत्रा, मोसंबी, प्रत्येक याचे फत म्हणजे आपला रॉ मटेरियल जे निघणारं फत्र तुम्ही ते खा, त्याच्या बादचे छिलकं याच्यात टाका, ते सुद्धा खूप जबरदस्त काम करते, पाणी शुद्ध करते टॉनिकच्या रूपात.
ॲज अ टॉनिकच्या रूपामध्ये. ठीक आहे. याच्यामध्ये काय आहे?
ते S9 culture आहे.
S9 culture. ते याच्यासारखंच काम करते का?
हा, S9 culture आहे. आणि सगळ्यात बेस्ट अजून हुमिक ऍसिड सुद्धा तुम्ही घरी तयार करू शकता.
Humic acid.
Humic acid, gibberellic acid, gibberellic acid ऐकलेलं आहे? जिब्रेलिक ऍसिड, हुमिक ऍसिड, आणि एकदम सोपी पद्धत आहे, प्रत्येक शेतकरी हे घरी बनवू शकते.
ठीक आहे. हे ह्युमिक ऍसिड आहे.
हे हुमिक ऍसिड
म्हणजे ह्युमिक ऍसिड बनण्याची प्रक्रिया सुरू आहे यात.
सुरू आहे, बिलकुल यात चालू आहे. आता हे पाहतो, हे
असं असं किती दिवस लागतात त्याला पूर्ण बनायला?
10 दिवस.
10 दिवस.
10 दिवस. बनवण्याची सोपी पद्धत. गावरान गाईच्या गौऱ्या.
हम्म, हम्म, हम्म.
टन टन बिलकुल एकदम ओरिजिनल गौरी आहे. गौरी हे जे आहे म्हणजे काही जण याला गौऱ्या म्हणतात, कंडे म्हणतात, उबले म्हणतात, खूप काही नावं आहेत याले. तर आपण ह्या समजा ह्या ज्या गौऱ्या आहेत ह्या 4 वर्षाची जुनी गौरी आहे.
4 वर्ष जुनी.
4 वर्षाची जुनी गौरी. जेवढी जुनी गौरी तेवढी एकदम चांगली या हुमिक ऍसिड बनवण्याकरता. खूप जबरदस्त. आणि याचे अप्रतिम रिझल्ट भाजीपाल्यावर. भाजीपाल्यावर.
ह्युमिक ऍसिडचे कापूस उत्पादक शेतकरी सुद्धा सुरुवातीच्या स्प्रेमध्ये
कापूस टोटल अदर सगळे पूर्ण पूर्ण कोणत्याही पिकावर तुम्ही हे वापरू शकता. असं हे हुमिक ऍसिड.
हे काय आहे?
ते टायकोडर्मा तयार केलेला आहे तुम्ही.
ट्रायकोडर्मा.
हा.
ठीक आहे. म्हणजे हे ट्रायकोडर्मा तुम्ही इथेच बनवलेलं आहे.
हा.
आणि हा जो ट्रायकोडर्मा आहे जवळपास हे बुरशीनाशकाच्या स्वरूपात काम करते.
हा.
म्हणजे एक बुरशीच आहे, बुरशी बुरशीला मारते.
हा. हा हा.
तर याचा तुम्ही घरी वापर केला असेल ना निंबू बागेसाठी?
पूर्ण पूर्ण निंबू गिंबू टोटल टोटल अदर पिकायला तयार.
मग याचा कसं प्रमाण घेता?
याचं मी एकरी 3 लिटर.
एकरी 3 लिटर टाकता.
2 लिटर, 2 लिटर, 3 लिटर.
म्हणजे 2 लिटर 3 लिटर म्हणजे 5 लिटरची एक कॅन जर त्यांच्याकडे असली तर त्याच्यामध्ये त्यांचं काम भागते.
हा. बिलकुल बिलकुल.
आणि जे काय म्हणतो आपण मृदाजन्य जे रोग राहतात, बुरशी, हा, सॉइल बोर्न डिसिजेस ज्याला म्हणतात.
बुरशी कुंजेल आहे ते पूर्ण काम.
शेतकरी बंधूंनो, सॉइल बोर्न डिसिजेससाठी हा जो ट्रायकोडर्मा आहे हा ट्रायकोडर्मा रेकमेंड केला जातो आणि याचे रिझल्ट जे असतात ते छान याचे रिझल्ट आहे. तूर उबळते किंवा तूर सुकते, याला भरपूरशा गोष्टी कारणीभूत असतात, परंतु त्यातली महत्वाची गोष्ट जी कारणीभूत असते ती असते फ्युझेरियम ऑक्झिस्पोरियम नावाची एक बुरशी आणि ही बुरशी मातीत असते. ज्यावेळी त्या बुरशीला सकारात्मक वातावरण मिळते त्यावेळी ती ऍक्टिव्ह होते आणि ती बुरशी त्या तुरीच्या झाडावर अटॅक करते व त्याच्यामुळे तो जो तुरीचं झाड असतं ते झाड वाढते. अशा कंडिशनमध्ये जर तुमच्या शेतामध्ये तूर उबळत असेल आणि तिथे हुमणी कीड नसेल, पुन्हा ऐका, तूर जर उबळत असेल तिथे हुमणी कीड नसेल तर तिथे ट्रायकोडर्माची आवश्यकता आहे. ट्रायकोडर्माचा वापर तुम्ही भरपूरशा ठिकाणी करू शकता. जर त्याच्याबद्दल बोलायचं असेल तर वेगळाच व्हिडिओ आपल्याला बनवावा लागेल. हा कास्तकार ट्रायकोडर्मा मार्केटमधून आणत नाहीये, तो त्याच्या घरी तो स्वतः बनवत आहे, तो त्याच्या घरच्या शेतासाठी वापरत आहे आणि जर कोणाला लागत असेल तर सेवा मूल्यामध्ये तो देत सुद्धा आहे. अंदाज भाऊ, याच्यानंतर यात काय आहे?
याचे वर्मी वास बनव म्हणजे आपण तिथं बनवायचं हे एक साधन.
ठीक आहे, ठीक आहे. ही एक पद्धत आहे गांडूळ माठ.
बिलकुल. गांडूळ माठ.
याच्या माध्यमातून मी तुम्ही वर्मीवाश बनवता ते याच्यामध्ये स्टोअर करता, म्हणून ते सध्याच नंतर
बिलकुल बिलकुल. निंबोडी अर्क.
इथे हा नीम अर्क सुद्धा आहे.
नीम अर्क, नीम ऑइल न फवारता नीम अर्क तयार करून फवारणे. नीम ऑइल तरी जेवढं काम नाही करत तेवढं हा नीम अर्क काम करते.
ते महाग असते.
महाग असते. नीम अर्क बनवण्याची पद्धत आपली फार वेगळी आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतोच थोडक्यात कसं आहे. हा निंबोडी अर्क बनवताना निंबू ह्या निंबोळ्या दळून घेतल्या, निंबोडीचं, कच्च्या निंबोडीचं दूध, निंबाचा पाला आणि निंबाची अत्तर साल थोडी, तेच नाही तर निंबा आपण बनवलेला एलोवेरा गर, असा सगळं एकत्र करून तो निंबोडी अर्क तयार करतो.
असं. निंबोळी अर्काच्या नंतर हे इकडे दशपर्णी अर्क.
दसपर्णी अर्क.
शेतकरी बंधूंनो, हे 10 वेगवेगळे पानं असतात, त्या पानांचा इथे वापर केला जातो. तर त्या पानांचा वापर करून दशपर्णी अर्क तयार होते. तर याला नेमकं बनायला दिवस किती लागतात?
याला बनवायला किमान 20-25 दिवस लागतात.
एक महिना पक्का एक महिना पक्का पकडा.
एक महिना पक्का पकडायचा. एका महिन्यात ते पूर्ण सडून जाते.
प्रत्येक पिकावर चालते?
प्रत्येक पिकावर, निंबोडी अर्कासारखं प्रत्येक पिकावर निंबोडी अर्कात बी घेतलं तर चालते.
याचं काय प्रमाण घ्यावं लागते?
याचं 200-300 मिली घ्या.
200-300 मिली समजा, ठीक आहे. एका पंपामध्ये जर स्प्रे करत असेल आणि ड्रिंचिंग करत असेल तर मग ते लिटरमध्ये, एकराला 3 लिटर, 4 लिटर.
लिटरमध्ये.
हा व्हर्मी वॉश आहे, तिथून कलेक्ट केलेला आहे का?
हा तिथला करेल, इथं करेल.
म्हणजे तिथलं ते भरल्यानंतर आपण त्याला इथं आणतो. त्याच्यानंतर हा
रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, सुडोमोनास, PSB आणि होमनी किड्याचं मेटारायझिम. होमनी किडा या पद्धतीनं खलास होते. याच्यावर 7 दिवस झाले टाकून असा काळा बनते, बिलकुल काळा पडते.
तर हे
होमनीनं बिलकुल होमनीचं याचं मेटारायझिमचं खाद्यच होमनी आहे.
हो ना, काही मार्केटमध्ये औषधे मिळतात, त्याच्यामध्ये मेटारायझिम ॲनिसिप्लॉय नावाची एक बुरशी असते आणि ही बुरशी या हुमणी अळीला मारते किंवा कशा प्रकारे नष्ट करते हे तुम्ही इथे बघितलेलं आहे. तर यांच्याकडे ते सुद्धा आहे, मेटारायझिम सुद्धा आहे. सुरुवातीला त्यांनी आपल्याला रायझोबियम दाखवलं. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रायझोबियम वापरणे महत्वाचे आहे.
द्विदल
द्विदल जे आहेत समजा डाळवर्गीय पिकं, त्यांच्यासाठी रायझोबियम वापरणे महत्वाचे आहे.
डाळवर्गीय.
सोयाबीनला युरिया द्यायचा नाही किंवा सोयाबीनला युरिया कमी द्यायचा याबद्दल भरपूरशा चर्चा होताना आपल्याला दिसतात. न्यूजपेपरमध्ये आर्टिकल सुद्धा आपण बघत असतो. रायझोबियम लावायचा आहे, रायझोबियमचा भामदास वापर करायचा आहे, पण रायझोबियम मिळत नाही. आणायचा कुठून, उपलब्धता नसते, ज्यांना पाहिजे असते त्यांना मिळत नाही. तर रायझोबियम तुम्ही येथे उपलब्ध आहेत. तुम्हाला आता रायझोबियम आणण्यासाठी कुठं जायची गरज नाही.
कुठंच जायचं काम नाही. उलट आपण सेवा शुल्क जे लागून शेतकऱ्याजवळून त्यांना सुद्धा उपलब्ध करून देतो.
रायझोबियम,
रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, एकदम पिकाकरता ॲझोटोबॅक्टर, पराठी गिराटी, बाजरी.
हे किती, आपण गांडूळ खताचा अनुभव आपला 7-8 वर्षाचा आहे. जैविक खताला किती दिवस झाले?
तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षामध्ये समजा कोणी तुमच्याकडून औषध नेलं, पण त्याची अशी कंप्लेंट आली का की बरं रिझल्टच नाही आलं, किंवा तुमचं औषध टाकलं म्हणून आमचं दुसरं औषध फुटलं?
तिसरं चौथं वर्ष. नाही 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 नाही, असं काहीच नाही. हे जीवाणू आहेत ना, हे तर जमिनीला लागणारे बिलकुल जीवाणू आहेत, अमृत आहे.
असं.
तर हे जीवाणू फक्त कीटकनाशक मध्ये न सोडता गुळाच्या पाण्यात सोडा.
असं.
हा.
तर हे आपल्याकडे रायझोबियम आहे, त्याच्यानंतर हे ॲझोटोबॅक्टर आहे.
सुडोमोनास आहे. ॲझोटोबॅक्टर.
कॉटनसाठी आपण यूज करू शकतो.
कॉटनसाठी, मक्यासाठी, ज्वारीसाठी, सगळे एकदल पिकाकरता एक नंबर.
ॲझोटोबॅक्टर. त्याच्यानंतर सुडोमोनास आणि PSB.
सुडोमोनास. PSB.
PSB पण एक महत्वाची सूक्ष्मजीव आहे ते PSB. हे फॉस्फरस सोल्युबलाइज करायचं काम करतात शेतकरी बंधूंनो. आणि ज्यावेळी आपण मार्केटमधून फॉस्फरस खत आणतो तर फॉस्फरस खताबद्दल टाकल्या टाकल्या ते जमिनीला मिळत नाही. फॉस्फरस खताचे गुणधर्म वेगळे आहे. परंतु तुम्हाला त्या फॉस्फरस खताचा लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही जर PSB वापरले तुमच्या शेतामध्ये तर त्याची तुम्हाला छान रिझल्ट मिळेल. तर PSB सुद्धा त्याचे फायदे काय आहे जर तुम्ही गुगलमध्ये टाकलं तर तुम्हाला वाचायला मिळतील. परंतु PSB अवेलेबिलिटीचा एक प्रश्न येतो, तर त्यांच्याकडे PSB सुद्धा आहे. आणि आता PSB आणण्यासाठी त्यांना कुठे बाहेर जायची गरज नाहीये.
गरज
PSB त्यांच्याकडे स्वतः. तुम्ही ट्रेनिंग दिली का कोणाला, हे कसं बनवायचं, काय बनवायचं आतापर्यंत?
नाही.
नाही. म्हणजे इन फ्युचरमध्ये जर समजा तुमच्याकडून एखाद्याला ट्रेनिंग हवी असेल तर जर ती ट्रेनिंग ती याला दिली तुम्ही ट्रेनिंग आपल्या त्या परभणीवाल्यांना?
नाही, माहिती दिली ना.
ट्रेनिंग दिली. ठीक आहे. किती किती
KVK, Jalgaon KVKच्या माध्यमातून.
जळगाव जामोदच्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून.
कृषी विज्ञान केंद्र KVKच्या माध्यमातून उमाळे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण NHHM Hyderabad तिथं ट्रेनिंग घेतली.
ठीक आहे. म्हणजे तुम्हाला ज्या लोकांनी माहिती दिली, समजा ती सायंटिफिक माहिती होती आणि त्या त्या माहितीमागे काही आधार होता, असं नाही की तुम्ही कुठेतरी व्हिडिओ बघितला युट्यूबवर आणि तो ट्रायल तुम्ही घरी केला आणि त्याच्या आधारे तुम्ही हे सुरू केलं.
नाही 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 बिलकुल.
एक पुरेपूर ज्या लोकांना याबद्दल चांगली माहिती आहे, सखोल माहिती आहे, त्या लोकांकडून ही माहिती तुम्हाला मिळाली.
पुरेपूर पुरेपूर.
तर त्यांचं मार्गदर्शनही तुम्हाला मिळत राहतं वेळोवेळी.
बिलकुल, वेळोवेळी.
ठीक आहे. जळगाव जामोदचं कृषी विज्ञान केंद्र.
जळगाव जामोद कृषी विज्ञान केंद्रामार्फत पुरेपूर आपल्याला मार्गदर्शन आहे.
ठीक. हे मेटारायझम आहे शेतकरी बंधूंनो. हुमणी अळीपासून भरपूरसे लोक त्रस्त आहेत. शेतामध्ये भरपूरसं नुकसान होते. मेटारायझम जर तुम्ही वापरसाल, मेटारायझम ॲसिफ्लाय, तर हुमणी अळीचं नियंत्रण याचा वापर करून करण्यात येते. आता आपण शेतकरी बंधूंना आपण बघितलं की ते कशा प्रकारे त्यांच्या घरीच त्या जैविक खते बनवतात, गांडूळ खत बनवतात. ते मागच्या 7 वर्षापासून गांडूळ खताचा वापर करत आहेत. त्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. त्यांची निंबूची एक बाग आहे, ऑर्गॅनिक बाग, ती बाग सुद्धा पायासारखी आहे. परंतु या व्हिडिओमध्ये ती बाग आपण कव्हर करणार नाही आहोत, कारण की आता वेळ झाली आहे, संध्याकाळ आहे आणि आता रेकॉर्डिंगसाठी सुटेबल टायमिंग नाही आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की त्यांच्या जवळ हे जैविक खते जे आहेत ते ते इथे स्वतः बनवत आहेत. हे खते ज्यावेळी आपण मार्केटमध्ये आणायला जातो ना, तर याची किंमत किती आहे तुम्हालाच माहीत असेल. पण त्यांनी ते स्वतः बनवलेले आहेत, स्वतः ते वापर करत आहेत आणि सेवा मूल्याच्या स्वरूपात कमीत कमी याच्यामध्ये ते शेतकऱ्यांना पुरवतात सुद्धा आहे. आता आम्हाला तुमचं एकदा नाव, गाव, ऍड्रेस, मोबाईल नंबर आणि ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला भेटायची इच्छा असेल किंवा तुमच्याकडून तुम्ही बनवलेलं गांडूळ खत न्यायची इच्छा असेल किंवा स्वतः येऊन घेऊन जायचं असेल तर तुमचा पत्ता सांगा, मोबाईल नंबर सांगा.
मी भानुदास देवीदास वनारे, राहणार धानोरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. माझा मोबाईल नंबर 9356754153. ज्याही काही शेतकऱ्यांना यातलं जैविक औषध, गांडूळ खत जेही लागलं ते आपण त्यांना देऊ आणि जेवढी होईन तेवढी शेतकऱ्याकरता आपण बिलकुल जेवढं होईन तितकं मार्गदर्शन व त्यांची सेवा करण्याकरता आपला हे कार्य तत्पर आहे.
ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या.